हाय, मी अपेक्षा. तर इकडे माझ्या स्टुडंटनी ना मेकअप प्रॉडक्ट घेतलं होतं, तर मीच घेऊन ठेवलं होतं त्यांचं. त्यांनी लिस्ट टाकली होती मला, तर आहे ना त्या आल्या होत्या मग घेण्यासाठी ते माझ्याकडं. आणि मला खूप साऱ्या कमेंट आहे की मेकअपचे किती पैसे घेता, सायडर मेकअप, ब्रायडल. तर Apeksha Game makeup artist I D आपली, तर तिथे तुम्ही मॅसेज करू शकता. तर मी तुम्हाला तिथे सर्व डिटेल्स सांगेल, क्लास वगैरे कसे घेता तुम्ही, असं मला खूप कमेंट आहे. मेकअपचे पण व्हिडिओ टाका असे पण कमेंट आहे. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी ना व्हिडिओ टाकलेले मेकअपचे, तर तुम्ही नक्की चेक करा. खाली असतील आता ते व्हिडिओ, तर आपल्या चॅनलवरती आहे सर्व व्हिडिओ. मला आहे ना आता साड्यांना पिको करायचे आहे. मम्मीकडून आहे आता पीस काढून घेते साड्यांमधले. मगाशी पण त्या साडीला मी ना हात शिलाई करून ठेवली फॉल लावून. मम्मीला ब्लाऊज शिवायचं, लाईट नव्हती इतक्या वेळ, आता लाईट आली आहे. आणि लाईट नव्हती ना, आम्ही थोडा वेळ मोबाईल पाहत बसलो होतो. लगेच आळस आलाय, मोबाईल पाहत बसलं ना तर इतका आळस येऊन जातो ना. आता असा आळस आलाय ना, पण मग या साड्या लय दिवसाच्या आहे, त्याला मला आता पिको करून देऊन टाकावं लागणार आहे. कोणता पीस आहे? हाय वाटतं का नाही, पदर आहे.
पूर्ण प्लेन आहे काय म्हणजे इकडून पीस पण काढायचं आहे नाही काय?
हां, विचारावं लागेल, काढायचंच असन.
हम्म.
शिवायचा नाही का हा ब्लाऊज पीस?
शिवायचं वाटतं हा तिला.
मग विचारू का?
हा विचार बरं, पीस काढायचं का ऑरेंज साडी मधला?
मम्मीचे ना आता कस्टमर चालू, इकडे ना स्प्लिटिंग चालू होती. तर आहे ना मम्मी एकटीच करते कस्टमर, कारण मला आहे ना पिको फॉलच्या दोन साड्या होत्या, त्या आहे ना अर्जंट द्यायच्या होत्या करून, ते येणार होते घ्यायला, त्याच्यामुळे ना मी त्या साड्या करत होते पिको फॉल आणि ते. तोपर्यंत ना मम्मीने कस्टमर केले आणि लग्नाचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळं ब्लाऊजला पण खूप जास्त गर्दी आहे आणि साड्यांना पण पिको फॉल, पार्लरचे कस्टमर पण बघावं लागतं. दादूनी ना हा कागद आणलाय, आम्हाला दरवाजाला लावायचा आहे. सगळं पाणीमध्ये येतं, त्याच्यामुळे ना डायरेक्ट आम्ही कागदच लावून देतो.
आंबा कोणी खाल्ला?
बाय फोर्च. आता दरवाजाच्या मास्टाचा कापावं लागन तो.
निघावलं मी तो. हा ना, कस काय दादू आता त्याला टेप लावतो.
राहू दे, मला जेवण कर.
<laughs> जेवायला काहीच नाही तुला.
दे थांब रे, पीस नको ऐक.
वांग आहे,
दे दे थांब.
वांग,
तिला म्हणलं पिठलं कर येऊ का त्याला, ती नाही म्हणते.
वांग्याची भाजी,
किती पोळ्या काय बघतो, पिठलं कर नाही काहीतरी करून देते. शेवायचं भात दे, शेवायचं भात.
नको पिठलं.
मग शेवायचा भात.
भात भात
मग काय खातो?
<laughs> त्या गोळ्या मारितो पाण्याच्या.
करू दे ना दादू.
मला वाटलं डायरेक्ट आता कुकरमध्ये तोंड घालेल.
दाद्या हा
नाही नाही, जागी यावे वांगे काढून.
धरायचं का?
याच्यात मला जेवायला.
मला हानी तो नुसता,
आऊ बटाट्याची फोड आली त्याच्यात.
मला हानी तो नुसता.
अरे बटाट्याची फोडी द्या.
गाळणी लावून दे त्याला, मिरची दे ना त्याला,
हे बाई एक घ्या ना दाद्या. ए ही घ्या ना एक, ही काढ ना.
मिरची दे ना त्याला कर.
इकडे टाक, याच्यात ठेवाय.
मम्मीने ना इकडं नवरीचा ब्लाऊज शिवलाय, मस्त देवसेना बाई. ही लेस उठून दिसते त्याच्यावर.
हम्म साडी तशी जंतू म्हणे.
हा आता हिचं एकच राहिला.
हम्म.
फ्रेश कलर आहे एकदम. हा
लय छान फोटो वगैरे लय छान आहेत बरं या याच्या या कलर.
तर मी ना हुका लावीत, जेवढे झाले तेवढे हुका लावून ठेवीन.
हम्म तो एक शिवला, त्याला पण हुकाला.
आता चहा ठेवते मी मस्त. चार वाजून गेले आता, इतकं पावसाचं वातावरण झालंय दुपारूनच आहे ना, इतकं वातावरण होतं. आता थोड्या वेळाने ना लय पाऊस येणार आहे, असं काळं काळं झालंय बाहेर.
ऊन किती होतं आज?
मी ना आता मस्त चहा ठेवते, आम्ही एकदा चहा घेतो, मग मी ना ब्लाऊज हुका लावल.
आणि ऊन
मम्मीचा ना हा तिसरा ब्लाऊज आहे आता. आज तीन ब्लाऊज शिवले मम्मीने, लाईट टिकली म्हणून, नाही तर काय लाईट नसते तर चालूच होते.
कस्टमर थोडे कमी.
मी केले काही कस्टमर हेअर कट आणि ते भारी दिसते कॉपरची लेस.
हम्म तिला डायमंड आहे. हो.
साडी अशीच आहे तिची कॉपरची.
हम्म
ते भिजत टाकून दे बरं का भगरीचं. आज आम्हाला भगरीचे धिरडे बनवायचे. भिजत टाकावं लागेल ना ते आधीच का नाही?
निसून धुवून आणि दळून ठेव.
तुझं एवढं झालं का मग करून ठेव. तुला शोल्डरमध्ये आता येत आपता येईन का ते डायमंड?
ते दोन हम्म काढून घेते ना तिथले डायमंड, तिथले काढून घेते ना.
Double lace, double tip.
आता.
मम्मीने ना भगर आणि शेंगदाणे दळले, हिरवी मिरची त्याच्यात. आता हे दळून थोडं वेळ ठेवलं का भारी धिरडे येतील. त्या नॉनस्टिकच्या तव्यावरच करू बरं का.
हम्म
एवढं पुरून जाईन आहे ना तेवढं न एवढं पुराल का गं?
मीच पाहू ना.
झालं का?
हम्म
भारी झालं, पुरून जाईन आपल्याला एवढं पीठ.
हम्म
चुकीचं लावलं मम्मी,
मीठ
हो बाई, कस
चुकीचं लावलं हे.
आतून लावायचं ते तू बाहेरून लावलं.
जाऊ बाहेरूनच बरं आहे.
नाही ना, तो वगळ चौकटीला येतो आणि चौकटीतून मध्ये येतो.
तो पडदा मग लावून दे तू.
काढावं लागल मग दादू.
जिरक करतीये.
तू घ्या तू असं झिरका असं झिरका काही बी.
हो, बबरीचे दिरडे, बबरीचे दिरडे
कर पटकन.
पटक्यान नाही, संध्याकाळी जेवायला.
भिजून द्यायचंय ते दादू, भिजून द्यावं लागल ते भाऊ, लगेच कसं होईल रे?
ते आता मिक्स कर.
याच्यातच हे करायचं, झिरकं करायचे तसेच.
जिरका नाही, मी बटाटे चटणी करणार आहे भारी मस्त.
तवा घासून ठेवतो, भांडे बिंडे सगळे घासून घ्या, मी शिवायला बसणार आहे परत.
हा
पण वेळ आज भेटलाय, गिराईक नाही तर कस्टमर
होईना आपलं तेवढं मीठ टाकून दे फक्त त्याच्यामध्ये. मग मी बटाट्याची चटणी आणि धिरडे बनव.
कस्टमर नाही. आणि कोथिंबीर पण टाका थोडी का बारीक कापून.
भारी येते बरं का, मोडून नाही द्यावं लागणार. पूर्ण तवा भरून केल्यावर निघाल का गं?
नाही नाही, छोटे छोटे कर, मोठे नको करू.
मोडलो काय उपयोग नाही होणार आहे.
हम्म
भारी लागत तांदळापेक्षा याची टेस्ट.
हम्म
इकडे मी बटाट्याची चटणी पण केली. एवढे करायला किती टाइम लागेल?
करू का मी?
मी करते. मस्त गावठी तुपात भारी लागत. उपवासाला नाही खाऊशी वाटते, पण मग अशी भारी लागत कधी मधी. त्या दिवसातून करतोय हाय मम्मी आपण.
हम्म खूप दिवस झाले पप्पांना आवडायचे.
शिवरात्रीला पण नव्हतं केलं आपण हे.
हम्म पप्पा कायम करायला लावायचे, त्यांना आवडायचे. खूप वारं आहे बाहेर, खूप वारं आहे बाहेर, मस्त हवा येते.
पाऊस नाही आला, झाला असेल आहे ना.
हम्म झालं झालं, मस्त झालं पाहिजे.
ते छोटे छोटेच करायला तेव्हा भारी लागत. तवा कसा वाकडा झालाय आपला पडल्यामुळे.
पडतो.
आता आहे ना मम्मी करते धिरडे, मी केले एवढे पाच सहा, पण आता कंटाळा आला मला. कळ लागली कळ लागली आता मम्मी करते.
कळ लागली ना, कळ लागली.
थोडेच राहिले आता, तीन चार होतीन.